नमस्कार मैत्रिणींनो, मी धनश्री, Dhanashree Fashion Designer तुमचं खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण बॅक साईडच्या गळ्याला कॅनव्हास कसं टाकायचं हा व्हिडिओ सविस्तररित्या पाहिलेला आहे आणि या व्हिडिओमध्ये आपण पुढील भाग म्हणजे फ्रंट बाजू, प्रिन्सेस कटची फ्रंट बाजू व्यवस्थितरित्या म्हणजे फिनिशिंग सहित कशी तयार करायची हे अगदी सहज सोप्या पद्धतीने पाहणार आहोत, स्टेप बाय स्टेप. या व्हिडिओमध्ये काही शिकाऊ ताईंनी प्रश्न विचारलेले आहेत, त्यातूनही तुम्हाला खूप काही शिकायला मिळणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, जेणेकरून ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या तुमच्या लक्षात येतील. चला तर मग आता अधिक वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. आपल्याला आहे ना पुढील गळा पलटी करायचा आहे, म्हणजे हा अस्तरचा ब्लाऊज आहे ना, तर पुढचा गळा आपल्याला पलटी केला तरी चालेल, पट्टी किंवा गोट करायची गरज नाही. तर काय करायचं, अगोदरच गळा मोजून घ्यायचा. आता या कस्टमरचा आहे ना गळा आपल्या सात इंच आहे तयार, साडेसहा आहे तयार, तर सात इंच घ्यायचं आहे. तर परत थोडंसं चेंजेस करायचं या गळ्यामध्ये आणि गळा पुढे आपल्याला पंचकोनी घ्यायचा आहे. तर इथे पंचकोनीचा आकार द्यायचा पहिला, हे असं तो व्यवस्थित कट करून घ्या. आता हे अस्तर आहे तर मेन कपडा पण तसंच कट करून घ्यायचा.
फॅन बंद करा गं.
हे बघा, हा मेन कपडा पण आपण गळा टाकून घेतला आणि असं समोरासमोर ठेवायचा आहे गळा, हे बघा असा, आणि त्यावरती अस्तरचा कपडा ठेवायचा आहे.
सरळ बाजू वरती.
हो, सरळ बाजूवरती त्यावरती अस्तर. ए पिना व्यवस्थित म्हणजे आखून घ्यायचा गळा जो आहे तो, आणि त्यावरूनच आपल्याला शिलाई घ्यायची.
पंखा बंद.
जिथं टोक आहे तिथं सुई रुतवायची आणि कपडा फिरवायचा आणि मगच अशी शिलाई घ्यायची. दुसऱ्या बाजूला पण तसंच करून घ्यायचं.
तर जिथं पंचकोनीचं टोक आहे ना तिथं नॉच द्यायचा असा आणि पलटी करायचं. तुम्ही इथं गळा कोणताही घ्या, गोल घ्या, पंचकोनी घ्या किंवा पानगळा घ्या, असं नॉचेस द्यायचीच, तेव्हाच गळा गळ्याला फिनिशिंग येणार. हे बघा, असं व्यवस्थित असं पलटी करून घ्यायचं.
पायपिंग पण करू शकतो ना आपल्या नॉर्मल सारखं.
हो, पायपिंग पण करू शकतो ना, पण आता आपण याला मागे कॅनव्हास टाकून पलटी केलाय ना, तर पुढे पण पलटीच छान दिसते.
हम्म. क्वालिटी चांगला दिसेल.
अशी पाव इंचाची टीप मारायची. याला पण डबल मारल्या तरी चालतील, पण एक मारली तरी पण चालेल, तुमची इच्छा.
त्याला कॅनव्हास लावणं आणि ह्याला नाही लावला त्याला मग काय फरक काय, म्हणजे एवढा फरक पडला?
नाही लावलं. आता हा सरळ आहे ना, त्यामुळे कॅनव्हासची गरज नाहीये.
कर्ववाले ना कॅनव्हास फक्त.
हां, करववाल्यांना कॅनव्हास नाही तर मग ते उलटं पडतं ना करव असेल तर. असं व्यवस्थित कपडा प्लेन करून मगच टीप आली पाहिजे.
इथे पायपिंगला मग ते कुठे लावणार कपडा?
पायपिंगला मग असं पलटी करायचं नाही, पलटी करायचंच नाही
पाय बाहेरून.
नाही नाही, ती बोलली ना पायपिंग लावू शकतो, म्हणून म्हणलं कसं लावणार.
आता नाही.
अदर अदर ब्लाऊज प्रिन्सेसचं शिवायचं झालं ते.
म्हणजे पलटी न करता पायपिंग पण, हां पायपिंग पण करू शकतो असं.
अच्छा, त्याला हे करायचं, जोडायच्या पट्ट्या. हम्म.
हात दे लोळती कुठे हात दे मला हात दे. काय बस गप बसते गप मी तू उठ. काय बस बस ते मावशी लाडवून ठेवलं असेल, मी नाही लाडवणार, बिनकोरं ठेवणार.
असं हे साईडनी सगळं जोडून घ्यायचं. आता आपला इथे गळा तयार झालाय, फक्त टीप मारून घ्यायची सगळ्या बाजूने.
हम्म.
अस्तर जोडताना ना आपला सारखा हात असा असला पाहिजे, म्हणजे गुढी येत नाही किंवा असा कपडा सरकत नाही. असं प्लेन करून घ्यायचं आणि मगच टीप मारायची. पुढं कुठे म्हणजे गुढी येता कामा नये, प्लेन पाहिजे कपडा.
इथं आता आली पण बाहेर नाही आली आहे बघा.
हम्म. डोळे झाकून
आता हा जो एक्स्ट्राचा जो कपडा आहे ना तो व्यवस्थित कट करून घ्यायचा. हे बघा, इथं असं समोरचा भाग हा व्यवस्थित कट झालाय, म्हणजे तयार झालाय.
हम्म. ओके.
आता हा गळा तयार झाला. आता हा प्रिन्स कटचा साईड भाग, साईड भागला काही पलटी वगैरे करायचं नाही आहे, असं जोडायचं. तेही असं समोरासमोर ठेवून घ्यायचे भाग, तरच म्हणजे दोन्ही साईडचे दोन भाग होतात. नाही तर तुम्ही एक असा ठेवला आणि एक असा ठेवला तर एकाच बाजूचं अस्तर जोडलं जाईल.
हम्म.
त्यामुळे हे असं दोन्ही बाजू एक म्हणजे समोरासमोर ठेवायच्या. हात कसा आहे म्हणजे इथून निघतच नाहीये या कपड्यावरून, असाच हात येत राहिला पाहिजे आपला फिनिशिंगसाठी. म्हणजे कसं पिना वगैरे लावायची गरज नाही, नाही तर ते पिना लावा त्यातच खूप वेळ जातो परत. हा एक्स्ट्राचा जो कपडा आहे ना तो कट करून टाकायचा. आता आपण हे जोडून घेऊया. हे बघा, हा सरळ भाग ठेवलाय आणि त्यावरती हा साईड भाग जो आहे ना तो आपण उलटा ठेवतोय. आणि असं पाव पाव इंचाची टीप किंवा पावपेक्षा थोडंसं जास्त असं जोडून घ्यायचं.
आता इथपर्यंत आले की दोन्ही पार्ट बरोबर आहेत का बघायचं.
हम्म.
एक जो पण कोणता कमी पडत असेल अर्धा इंच वगैरे तो फक्त न कळत ओढून घ्यायचा, म्हणजे ते बरोबर होतंय. आता इथं गरज वाटत नाहीये, हे बरोबरच आहे, पण पडू शकतो, कमी जास्त होऊ शकतो अर्धा इंच.
हम्म. हम्म.
हे बघा, अशी एकसारखी टीप आली पाहिजे. हे बघा, हे का किती छान म्हणजे फिनिशिंग आलं बघा.
हम्म. हम्म.
याला डबल टीप मारून घ्यायची. आता एक भाग आपण वरून जोडला, आता हा भाग जो आहे ना दुसरा, तो आपल्याला खालच्या बाजून जोडावा लागेल, परंतु ते मोजून घ्यायचं. हे बघा, असं व्यवस्थित म्हणजे इथं कट टू कट पकडायचं आणि खालच्या बाजूने शिलाई मारत घ्यायची. आता इथं पण हे पण भाग दोन्ही बरोबर आहेत. हा भाग जोडताना थोडंसं म्हणजे हळूवारपणे करावं लागतं, कारण इथं गुढी यायची शक्यता असते, म्हणजे गोल राऊंड आहे ना, त्यामुळं खालच्या कपड्याला आहे ना प्लेट्स येऊ शकते, त्यामुळं अगदी सावकाशपणे करायचं.
हो ना? ना ना
झालं, इथं साईड भाग जोडून झाला आपला. आता आपल्याला हुक लूक करायचे, गळ्याचं फिनिशिंग तर झालं, आता हुक लूक पट्टी करायची. आता हुक लूक पट्टी करायच्या अगोदर हे दोन्ही बाजू बरोबर आहेत का बघायचे. हे बघा इथं, तर हे अगदी बरोबर आहे, कमी जास्त असेल तर इथून कट करायचे, म्हणजे थोडंफार असं होऊ शकतं ना, तर ते जास्त आहे ते असं कट करून टाकायचं, क्रॉसमध्ये कट करून टाकायचं.
क्रॉसमध्ये ना.
इथपर्यंतच ना?
हा इथपर्यंतच. हे बघा असं. आता इथं काही करायची गरज नाहीये. आता हुक लूक पट हुकची पट्टी एक इंच तयार. हे बघा, ही अडीच इंचाची डबल केली मी लूकची पट्टी. हा तुम्ही मोजून घ्या, मी इथं अंदाजे घेतली. आणि ही हुकची, ज्यावर आपण हुक बसवतोय, सव्वा एकची वगैरे घ्यायची, म्हणजे शिलाईत जाऊन तयार एक इंचाची झाली पाहिजे.
आता इकडे शिवताना बघा डाव्या बाजूला हुकची पट्टी आली पाहिजे. शिवताना म्हणते मी बरं का, आपण ब्लाऊज घातल्यानंतर ते उजव्या बाजूला येणार, पण शिवताना डाव्या बाजूला येते.
हम्म.
बघा आता ही वरच्या बाजूनच आपण जोडली आणि त्यावर फक्त दाबटीप देतोय. आणि ही जी पट्टी आहे ती आतमध्ये पूर्ण दुमडली गेली पाहिजे.
पट्टीला जॉईंट करून
बघा अशी पूर्ण बाहेर आली का कुठे नाही, कारण याच्यावरती हुक बसतात. इथं हे पण पॅक करून घ्यायचं. आता लूकची पट्टी लावायची आपल्याला. लूकची पट्टी बघा, हा भाग मी उलटा घेतलाय. आता वरती गळ्याला फिनिशिंग झालेला आहे, त्यामुळे इथं पट्टी दुमडून घ्यायची. ती पण पट्टी मी दुमडून घेतली वरच्या बाजूला. कुठपर्यंत होती इथं होतं का?
केलं चालू.
हम्म. बघा आता मी उलट्या बाजूने जोडायला घेते बरं का. आता याच्यावर काय दाब टीप वगैरे मारायची नाही, फक्त अशी पाव इंचाची टीप मारून घेतली. आणि हा जो म्हणजे आपण घेतलं होतं ते फक्त कपडा असा इथे दुमडा करायचा, जिथं शिलाई आली तिथं बाहेरच्या बाहेर ही पट्टी झाली पाहिजे. ही पट्टी अशी दुमडी होते, त्यामुळे आपल्याला ह्या पट्टीला कपडा जास्त लागतोय, अडीच अडीच इंच झाली. इथं हुकलूकची पट्टी तयार झाली. आता हे एकसारखं परत करायचं खाली. आता बघा हा ही पट्टी वाढली जरा, ती परत एकसारखी करायची. आणि आता आपलं आपण कमरेला कशी पट्टी लावली तशी इथं पट्टी मारून टाक लावून टाकायची.
बोला.
शक्यतो हे बघा या अस्तरचे जे काट आहेत ना ते तसेच ठेवायचे, म्हणजे एक टीप मारायची वाचते आपली. काट असतील तर टीप मारायची गरज नाही साईडला.
थोडी अशी पट्टी रुंदीला जास्त असेल तरी चालेल हा, कारण इथं क्रॉस पट्टी नाहीये, तर ही पट्टी थोडी मोठी असली तर काही फरक पडत नाही.
हं.
किती आहे ते दोड दिन?
हा, दीड दीड इंच दीड इंच आहे. हे बघा, अशी वरच्यावर जोडून घ्यायची. इथे एक प्लेट्स घ्यायची छोटीशी,
जिथं जोडलंय तिथे ना.
हा जिथं जोडलंय तिथे थोडंफार इकडे तिकडे झालं तर चालेल, काही फरक नाही पडत. फक्त फिनिशिंग छान यावं, असं वडल्यासारखं होऊ नये म्हणून ही प्लेट्स घ्या घ्यावी लागते.
हं, हं.
आता यावरती एक दाब टीप, कमरेची पट्टी अशी जोडतो ना आपण, आणि इथे एक टीप मारून टाकायची.
ह्याला हात शिलाई चालेल ना कडक का?
हो, केली तरी चालेल, पण गरज नाहीये इथं, काय हात शिलाई दिसतच नाहीये ना, टीपच बरी.
गरज नाही का? अच्छा, हां, म्हणजे ठीक आहे, म्हणजे काय पट्टीसारखीशी वाटते. हां हां.
हा, टीपच मारलेली चांगली, हात शिलाई कशी लगेच उसवेल.
हम्म, हम्म, हम्म.
ही पण पट्टी तशीच जोडून घ्यायची. बघा, अशा पद्धतीने इथं आपली फ्रंट बाजू पूर्ण शिवून झाली. बघा, यात काय कोणाला शंका?
नाही.
नाही.
अशा पद्धतीने इथे प्रिन्स कटची फ्रंट बाजू व्यवस्थितरित्या म्हणजे अगदी सहज सोप्या पद्धतीने आपण शिवून दाखवलेली आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नक्कीच एक लाईक, कमेंट आणि इतरांना शेअर करायला अजिबात विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.